तर यावेळेस आपल्याबरोबर सगळे मान्यवर जे आहेत ते देखील आहेत. राजू वाघमारे काँग्रेसचे प्रवक्ते ते देखील आहेत, हेमंत देसाई देखील आहेत आणि भाजपचे आमदार प्रवीण दरेकर देखील आहेत. मी राजू वाघमारे यांच्याकडे जातो. सर, आपण बघितलं की आज हे mission shakti यशस्वी झालेलं आहे, तुम्ही कसं पाहताय या संपूर्ण मोदींनी हे mission shakti यशस्वी केल्यानंतर दिलेल्या प्रतिक्रियेकडे?
नाही, <clears throat> मला या mission shakti जे यशस्वी झालं त्याबद्दल आपल्या सगळ्या वैज्ञानिकांचं आणि ज्या सायंटिस्टनी हे मिशन ज्या पद्धतीने सुरू केलं आणि आपली कॅपॅसिटी जी या मिशनची होती ती दोन हजार अकरा सालीच त्यावेळचे भारत गोपाल स्वामी म्हणून रिसर्च आणि अनालिसिसचे जे प्रमुख होते आणि दोन हजार बारा साली व्ही के सारस्वत जे चीफ ऑफ डिफेन्स रिसर्चचे होते त्यांनी दोन हजार बारा सालीच आपल्याला सांगितलेलं की अँटी सॅटेलाइट डिफेन्स सिस्टीम जी आहे, missile सिस्टीम, याचे सगळे बिल्डिंग ब्लॉक्स आपण कव्हर केलेले आहेत आणि आपण या पोझिशनमध्ये आहोत की आपण कोणत्याही परिस्थितीत लोअर ऑर्बिटमध्ये जे सॅटेलाइट missile आहे किंवा सॅटेलाइट्स आहेत त्यांना आपण मार्ग घेऊ शकतो, अशा प्रकारची कॅपॅसिटी आपल्याकडे आहे. हे दोन हजार बारा सालीच सारस्वत जे रिसर्च डिफेन्स रिसर्च ऑर्गनायझेशनचे होते त्यांनी मुलाखतीत सांगितलेलं होतं.
सर अगदी मान्य आहे सर, तुमचा मुद्दा पटला मुद्दा पटला पण मग दोन हजार बारा साली जर कधी हे आपले
आता आपली कॅपॅसिटी मला मला एक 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 एक
बोला सर, बोला.
एक मिनिट, दोन हजार बा दोन हजार बारा पासून आपली ही कॅपॅसिटी देशाकडे रेडी होती. आपण ही जी टेस्ट करणार आहे ती टेस्टसाठी आपण एक हजार किलोमीटर पर्यंतच्या सॅटेलाइटला मार्ग घेऊ शकतो, इथपर्यंत आपली कॅपॅसिटी आहे. आजची जी टेस्ट केलेली आहे ती तीनशे किलोमीटरची आहे.
तीनशे किलोमीटर.
प्रश्न हाच होता प्रश्न हाच होता की ही जी टेस्ट करायची होती ती कधी करायची, त्याच्यासाठी आपण रेडी होतो. फक्त मोदींच्या काळामध्ये आता निवडणुकीच्या वेळी ही टेस्ट त्यांनी करून घेतली आणि ज्या पद्धतीने भारत माता की जय आणि ज्या पद्धतीने जणू काही हे सगळं मोदींच्या काळात झालं असं भासवण्याचा जो प्रयत्न केला.
मग सर थोडं तुम्हाला थांबवतो. यावेळेस अखिलेश यादव जे आहेत त्यांनी देखील एक महत्वपूर्ण अशी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी असं म्हटलंय की अंतराळातली प्रगती दाखवून देशामध्ये बेरोजगारीची जी संख्या वाढतीये, देशामधल्या समस्या झाकण्याचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलाय असं यावेळेस अखिलेश यादव म्हणतायत. आणि अखिलेश यादव तुम्हा सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की ते नेमकं काय म्हणतात ते आपण आता बघूया.
तर प्रवीण दरेकरांकडे जातो मी. सर, आपण बघितलं की अखिलेश यादव जे आहेत ते असं म्हणतायत की आता सध्याची सिच्युएशन अशी आहे की देशामधली बेरोजगारी वाढते, देशातल्या समस्या वाढतायत आणि मोदी अंतराळातला विकास दाखवतायत.
नाही, खरं म्हणजे आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे इतर विरोधी पक्षाचे नेते अशाच पद्धतीचे त्या ठिकाणी वक्तव्य करतील, त्यांच्याकडून वेगळ्या प्रकारच्या वक्तव्याची काय अपेक्षा करणं चुकीचं ठरेल. कारण आता एवढा मोठा आपण मगाशी सर्वसामान्य साध्या कार्यकर्त्यांचे, ग्राउंडवरच्या कार्यकर्त्यांचे मुलाखती आपल्या टीव्ही नाईनच्या माध्यमातून दाखवल्यात. उलट पक्षी त्याच्यामध्ये मुस्लिम बांधवाची प्रतिक्रिया होती आणि त्यांनी त्या ठिकाणी सरकारच्या या अशा प्रकारच्या भूमिकेचं स्वागत केलं. मग सर्वसामान्य खालच्या स्तरावरच्या माणसाला राजकारणापलीकडे जाऊन या विषयाचं त्या ठिकाणी कौतुक आहे, गौरव आहे. आणि ते असताना आज विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांना निश्चितपणे धक्का आहे ना, कारण निवडणुकीच्या तोंडावर जे सरकार याचं नेतृत्व करतं त्या सरकारच्या प्रशासनातले वैज्ञानिक असतील, ती यंत्रणा असतील,
सर, वाघमारेंना तुम्हाला उत्तर द्यायचं आहे,
का कसला
यंत्रणा असतील, त्याच्यामुळे
बोला राजू वाघमारे.
काय काय अहो दरे नाही नाही दरेकरजी, हा कोणता धक्का?
त्यांना त्यांना दुःख का वाघमारे काय झालं? हा, कोण धक्का तुमची आता?
अहो दोन हजार अकरा पासून आपली कॅपॅसिटी आहे.
अहो हो, अहो दोन हजार झालं, तुम्हाला दुःख काय त्याचं?
एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून स्पेस स्पेस मध्ये आपण आहोत.
प्रत्येक गोष्टीत राजकारण करा. तुम्हाला का ना अकरा तुम्हाला कुणी अडवलं होतं? स्पेस त्या वेळेला कधी चाचणी केली पाहिजे
हा धक्का कोणी? हा
सर ऐकूया आपण
याच्याविषयी काही
मोदींचं काम नाही,
ते काय म्हणतात ऐकूया.
संकेत
हे चार वर्षाचं काम नाहीये, हे चार वर्षाचं काम नाहीये, हे त्याच्या आधीपासूनच काम आहे.
कोण म्हणतात? कोण म्हणतात चार वर्षातच झालंय म्हणून? होय, त्याच्याबद्दल दुमत नाही.
त्याच्यामुळे धक्का वगैरे कोणाला नाहीये, सुरक्षिततेचा प्रश्न कोणाला नाहीये.
तुमच्या सन्माननीय राजीव गांधी असतील, इंदिरा गांधी असतील, नेहरू असतील, या सगळ्यांचं योगदान कोणी टाळत नाही.
हे फक्त निवडणुकीच्या काळात, हे निवडणुकीच्या काळात अशा प्रकारची नौटंकी, अशा प्रकारची नौटंकी करून लोकांना फसवण्याचं
परंतु आता निवडणुकीच्या तोंडावर हे झालं, त्याच्यामुळे तुम्ही एवढं गर्भगळीत व्हायचं काय कारण नाही ना.
राजू
काम
अहो, लोकांच्या
वाघमारेजी, तुम्ही
परत एकदा मोदींनी
मुलाखती ऐकल्या मागाशी,
सर थोडं तुम्हाला थांबवतो.
सुरू केलेलं आहे.
राजू वाघमारेजी, ही
नेत्यांच्या मुलाखती सोडा, सर्वसामान्य
अहो अहो काय ऐकू
पंतप्रधानांची
माणसांच्या मुलाखती याच टीव्हीवर
नका तुम्ही, एक लक्षात
ही
दाखवल्या जातात
घ्या, हे करायची काही गरज नाही.
पंतप्रधानांची नौटंकी असं म्हणतायत दरेकर, पंतप्रधान नाटक करतायत असं राजू वाघमारे म्हणतायत.
निवडणुकीच्या काळात हे करण्याची
ना.
पंतप्रधानांची
आता दुसरा,
गरज नव्हती.
नौटंकी आहे, तुमच्याकडून उत्तर अपेक्षित होतं.
या पंतप्रधानांच्या विषयी देशवासियांच्या मनामध्ये अत्यंत चांगली भावना आहे.
हम्म
प्रत्येक त्या ठिकाणची जी जी कृती, ऐका जरा, आता मी बोलतोय, तुम्ही बोलताना मी बोलत नव्हतो, ऐका जरा,
अहो चोर आहे चोर, चौकीदार चोर आहे, ही भावना आहे दरेकरजी.
वाघमारेजी ऐकून घ्या तुम्ही की त्यांचं नेमकं काय
तुमचं बोलताना मी बोलत
पंतप्रधान चोर आहेत,
म्हणणं आहे.
नव्हतो मध्ये,
पंतप्रधान चोर आहे,
वाघमारे तुम्ही ऐकून का नाही घेतेत?
तुम्हाला थांबायला
पण
ही भूमिका आहे लोकांची.
सांगितलं अँकरने, थांबा जरा.
असं काय करताय?
आता दोन मिनिटं थांबा, आता त्यांना नेमकं काय उत्तर द्यायचं ते तर ऐका.
या ठिकाणी मी धक्का एवढ्यासाठी बोललो, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब जे जे या देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं निर्णय घेत आहेत, आता कुठलाही निर्णय काय एका दिवसात होत नाही, तेवढी समज मला आहे, सगळ्यांना समज आहे.
येस, बोल. आता मला बोलू द्या याच्यानंतर.
त्याच्या मध्ये मध्ये काय एकदा टोचा मारताय तुम्ही, बोला, मी थांबतो.
सर बोला बोला बोला.
त्यांचं बोलणं होतं, मी बोलतो नंतर.
तर
मध्ये मध्ये जरा तुमचं शांतपणे ऐकलं ना, त्याच्यामुळे धक्का एवढ्यासाठी म्हटलं की आता एवढा मोठा निर्णय झाल्यानंतर आज देशातल्या सर्वसामान्य माणसाचा ऊर अभिमानानं त्या ठिकाणी निश्चितपणे भरून आलेला आहे.
नाही नाही बोला प्रवीणजी, बोला प्रवीणजी, प्रवीणजी बोला.
त्याच्यामुळे आता जे काँग्रेसचे नेते आहेत, स्वाभाविकपणे जे सरकार असतं त्या सरकारला क्रेडिट मिळत असतं, त्या सरकारचं जे नेतृत्व असतं त्या नेतृत्वाला क्रेडिट मिळत असतं. कुठलाही प्रशासनातला माणूसच त्या ठिकाणी ऍक्टिव्हिटी करत असतो. त्या ठिकाणी वैज्ञानिक असतील, आपले सायंटिस्ट असतील, यांचं मोठं योगदान आहे. त्याच्याविषयी मोदी साहेबांनी सुद्धा वैज्ञानिकांचं अभिनंदन केलं, त्यांनी स्वतःचा त्या ठिकाणी छाती बडवून घेतली नाही,
अगदी त्यांनी त्यांनी म्हटलंच होतं की या सगळ्या योगदानाबद्दल मला त्यांचं देखील कौतुक आहे. त्यांनी असं म्हटलं नव्हतं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वाघमारेजी की आम्ही मी हे काम केलेलं आहे, त्यांनी असं म्हटलं वैज्ञानिकांचं कौतुक केलं.
त्यांनी वैज्ञानिकांचंच कौतुक केलं, आम्हीही करतोय.
त्यामुळे राजकारण आपण आता सुरू झालेलंच आहे, त्याला रोखू तर कोणी शकत नाही. परंतु या ठिकाणी मी एक छोटासा ब्रेक घेतो आणि पुन्हा परत येतो, याच विषयावर आपण चर्चा करूया. पाहत राहा टीव्ही नाईन मराठी. म्हणून पुढे आलेला आणि हा अंतरिक्ष शक्ती असणारा हा भारताचा देश, भारताचा उदय झालाय. अंतराळात क्षेपणास्त्राच्या सहाय्यानं आपण सॅटेलाइट पाडलेला आहे. तीनशे किलोमीटर अंतरावर असणारं सॅटेलाइट अवघ्या तीन मिनिटांमध्ये पाडलेलं आहे. आतापर्यंत आपण खरं तर राजकीय नेत्यांच्या या सगळ्या प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत, परंतु जनतेची मतं काय आहेत, जनतेला काय नेमकं वाटतंय या ऑपरेशन हे जे राबवल्यानंतर mission shakti सक्सेसफुल झाल्यानंतर ते देखील आपण जाणून घेऊया.
अ, आज अ, खरं तर आज गौरवाचा दिवस आहे, सर्व भारतीयांसाठी आज अ, अभिमानाचा दिवस आहे. अ, कारण आज आपण तीन मिनिटांमध्ये सॅटेलाइट जो आपला उपग्रह बाहेर असतो तेव्हा आपण missile द्वारे आपण तीन मिनिटात त्याला टार्गेट केलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की आपल्यावरती हेरगिरीसारखे पण उपग्रह जर असतील तर त्यांना सुद्धा आपण ताबडतोब उत्तर देऊ शकतो. हे ह्या दृष्टीने आपण अ, आज पूर्ण आपण ते.
मोदी सरकारने चांगला काम केलेलं आहे. एवढ्या वर्षे काँग्रेसनी काही पाकिस्तान विरोधात पराक्रम राबवला नाही आहे. मोदी सरकार आलेला, मोदी एक डिसिजन मेकर नेतृत्व करतोय आणि आम्ही सदर मुस्लिम समाजाची लोक पण नरेंद्र मोदीच्या पाठीशी आहो आणि नरेंद्र मोदींनी खंबीर पुढचे पण पाच वर्षे पंतप्रधान त्यांना भेटावे ही आमची लोकांची मागणी आहे आणि लोकांनी त्यांना निवडून आणावी ही आमची लोकांची संघटना त्यांच्या बाजूशी आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर एक गौरवशाली वास्तू आहे. देशासाठी हे चांगलं काम केलेलं आहे नरेंद्र मोदीजींनी आणि खरोखर यापूर्वी जे कोणी केलं नाही ते देशहिताचं काम नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे. सर्व जनता यासाठी संपूर्ण खुश आहे. यासाठी निवडणुकीचा फायदा नक्कीच होणार आहे, कारण जो काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेला आहे तो यापूर्वीच्या कुठल्याही सरकारने केलेला नाही.
तर आपण बघितलेलं आहे कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया लोकांच्या येत आहेत. मला हेमंत देसाई तुमच्याकडे यायचं आहे. आपण आता बघितलं की या ठिकाणी प्रतिक्रिया आल्या आहेत की सगळ्यांनी मोदींचं अभिनंदन केलं, राजकीय आरोप प्रत्यारोप झाले, राजू वाघमारेंनी पुन्हा चौकीदार चोरेचा नारा दिला आणि त्याला उत्तर प्रवीण दरेकर देत आहेत. तुम्ही या सगळ्याकडे आता कसं बघता? राजकारण करून रंगायला सुरुवात झाली आहे.
मी मगाशीच म्हटलं की शास्त्रज्ञांचं कोणीही अभिनंदनच करेल आणि ते काँग्रेससह सगळ्या पक्षांनी केलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, या प्रतिक्रिया ज्या तुम्ही दाखवताय त्यावरनं आपल्या लक्षात असं येतंय की लोकांना सगळा इतिहास माहिती नसतो, अनभिज्ञ असतात ते, आणि त्यांना असं वाटतं की सगळं पहिल्यांदाच झालंय.
आज म्हणजे आज सकाळ झाली ती पहिल्यांदाच झाली असं वाटते, तसं नाहीये. ही एक सातत्य याच्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये आपण लक्षात घ्यायला पाहिजे एकोणीसशे सत्तेचाळीस पासूनच म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूंनी ज्या वेगवेगळ्या संस्था उभ्या केल्या, आता याच्यामध्ये संरक्षण क्षेत्रात drdo सारखी मोठी संस्था आहे की ज्यांनी ज्याचा उल्लेख झाला मगाशी वाघमारेंनी केला, जे सरस्वती जे आहेत त्यांनी जो उल्लेख केला तो असा आहे की ही तयारी खूप वर्ष चालू असते, ताबडतोब काही तयार होत नाही. आता याच्या नाही
त्यांनी असं म्हटलं होतं की दोन हजार बारालाच खरं तर आपण सक्षम होतो करून, मग सत्तेत जर कधी दोन हजार चौदा पर्यंत होते, दोन वर्षात का नाही आपण अनाऊन्स केलं सर मग?
नाही सक्षम होतो नाही नाही प्रश्न असा आहे की याच्यामध्ये हे बघा, वैज्ञानिकांचं मत आपण विचारात घेतलं जातं, तेव्हा केली नसेल आणि आत्ता केली असेल, हे वैज्ञानिकांच्या सल्ल्याने होतं. आपल्याकडे आपल्याला माहिती असेल की एम जे के मेनन सारखे अनेक अनेक जण याच्यामध्ये, विक्रम साराभाई मगाशी सांगितलं, भाभा सांगितलं, कितीतरी सायंटिस्ट आपल्याकडे ज्यांनी मूलभूत कामगिरी केलेली आहे. तेव्हा याच्यामध्ये पॉलिटिकल हे जे आहे की हे मोदी साहेबांचं यश आहे, मोदी साहेबांचं यश आहे, ते आत्ता आहेत, त्यांचंही आम्ही अभिनंदन अभिनंदन करू, नाही करणं असं नाही. प्रश्न असा आहे की याचं राजकीयकरण हे अगदी भाबडा चेहरा करून केलं जात आहे, हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. याचा राजकारणाशी काही संबंध नाही. हे बघा, ही घोषणा झाली असती यापूर्वी जर हे सरकार नसतं, congress चं असेल, संयुक्त आघाडी असं कोणी असेल, ते हे बघा श्री हरिकोटा येथनं उड्डाण होतात वेगवेगळी, आणि त्याचं त्यावेळी जे मुख्य असतो टीमचा तो त्याची घोषणा करतो.
पण सर ही सगळ्यात मोठी कामगिरी होती ना आज.
अशा प्रकार नाही नाही अहो नाही नाही अशी यापूर्वी अनेक कामगिरी झालेल्या आहेत.
अशा अशा पद्धतीनं सॅटेलाइट्स पाडली आहेत आपण याआधी अंतराळात.
अहो अहो सॅटेलाइट हे अहो सॅटेलाइट आत्ता पडलंय, पण जी एस एल व्ही असेल, रोहिणी असेल, हे असे जे आपले सॅटेलाइट्स गेलेले आहेत, पहिल्यांदा सॅटेलाइट आपला गेला ते महत्वाचं होतं, ते ते पंतप्रधानांनी
सर थोडं तुम्हाला थांबवतो. लीना बोकील स्पेस शास्त्रज्ञ जे आहेत त्या यावेळेस आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. लीनाजी, आपण बघतोय की आता हे mission shakti जी आहे ते यशस्वी झालेलं आहे आणि राजकारण रंगायला लागलेलं आहे, परंतु मला सांगा की हे किती महत्वाचं होतं खरं तर अशा पद्धतीचं हे ऑपरेशन राबवणं?
आपल्यासाठी हे अतिशय महत्वाचं आहे, कारण हा अँटीसॅट हा एक ही एक missile आहे. या मोहिमेमुळे आपण एका एनिमी किंवा अशा एका सॅटेलाइटला या missile मुळे पाडू शकतो खाली, आणि ते पण इतक्या लांब स्पेसमध्ये, अंतरिक्षमध्ये, आणि it is at low earth orbit किंवा तीनशे किलोमीटरच्या ह्या उंच ऑल्टिट्यूडवर, हाईटवर. तर हे भारतासाठी अतिशय महत्वाचं आहे, कारण यासाठी टार्गेटिंग आणि रेंजिंग यासाठी ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी जी लागते ती आता भारताकडे आहे. आणि जसे ऑनरेबल मोदीजी म्हणाले तसं आता आपला देश चौथा नंबर आलेला आहे. एकतर अमेरिकेला हे जमलेलं होतं आधी, रशियाने केलेलं होतं, आणि आता आपण चायनाच्या नंतर, चीन नंतर भारताला हे जमलेलं आहे.
अगदी
तर ही ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी टार्गेटिंग आणि स्किल, जे प्रिसिजन लागतं हे आपल्याला आता जमलेलं आहे.
अगदी.
त्यामुळे अतिशय महत्वाची मोठी अचिव्हमेंट आहे ही आजची.
नक्कीच आपण खरं तर वैज्ञानिकांचं देखील कौतुक तितकंच करणं गरजेचं आहे. धन्यवाद लीना भुकळीजी आणि तुम्ही सगळ्या मान्यवरांना धन्यवाद, कारण तुम्ही इथे आलात आणि या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि या संपूर्ण घडामोडीनंतर, या सगळ्या मिशन नंतर तुम्ही हे मार्गदर्शन केलं त्याबद्दल. यासोबतच या बातमीपत्रामध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा TV nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.